आज आपण आहे ना नवरात्री स्पेशल कडकण्याची रेसिपी बघणार आहोत. आपण नवरात्रीच्या वेगवेगळ्या फराळाचे पदार्थ याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहिलेच असतील. परंतु आपण नवरात्रीमध्ये ना 9 दिवस घटाला आपल्या माळ घालत असतो, त्यातली एक माळ आपण ही कडकण्याची पण घालतो. तर अशाच एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत बिना तेलकट, अजिबात तेलकट न होणाऱ्या कडकण्यात मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. तर चला कडकण्या कशा बनवल्या आहेत ते बघूया. अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे कडकण्याची. त्यासाठी ना मी एक वाटी घेतली, हे वाटीने ना 2 वाट्या मैदा घेणार आहे. तुम्ही पण असंच एखादं तुमच्या घरातली वाटी, ग्लास असं कोणतं पण एक भांडं घ्यायचं आणि त्यांनी ना 2 वाट्या मैदा घ्यायचा. त्याच भांड्याने सगळं साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. म्हणजे ना आपल्या ह्या कडकण्या आहेत ना खूप टेस्टी पण होणार आहेत आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत दोन्ही एकत्र असं होणार आहेत, टेस्टीला पण छान. तर ज्या वाटीने 2 वाट्या मैदा घेतला होता ना त्याच वाटीने मी अर्धी वाटी आहे ना बारीक रवा घेतलेला आहे. 0 नंबरचा जो रवा असतो ना तो घेतलेला आहे. तर आपल्याला इथे बारीकच रवा वापरायचा. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल ना तर तुम्ही तो मिक्सरमध्ये फिरून घ्या, म्हणजे तो जरा बारीक होईल. आणि इथे अर्धा वाटीच रवा वापरायचा आहे, का ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर त्याच वाटीने ना मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, पिठी साखर वापरते ते. तुम्हाला जर जास्त गोड अशा कडकण्या नको असतील ना तर तुम्ही इथे अर्ध्यापेक्षा कमी साखर वापरली तरी पण चालेल. मला थोड्याशा गोड पाहिजेत ना म्हणून मी अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही ते पाव वाटी वापरली तरी पण चालेल. आता आपण आहे ना याला मोहन घालायचे, तर तेलाचंच मोहन घालायचे. तेलामुळे ना ह्या कडकण्या अशा कुरकुरीत व्हायला मदत होते. तर मी इथे ना ही पळी आहे ना त्यांनी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर अशी पळी नसेल ना तर तुम्ही आपलं पोहे घ्यायचं चमचा ना ते 4 चमचे तेल घ्यायचे. चांगलं तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचे आणि हे गरम गरम गरमच तेल आहे ना आपण या पिठावरती असं मोहन घालून घ्यायचे. त्यामुळे आपल्या कडकण्या अशा कुरकुरीत व्हायला मदत होते. तर बघू शकता सगळं मी 1.5 पळी तेल आहे ना या पिठावरती घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पिठाच्या प्रमाणावर तेल घ्यायचे, पीठ जास्त असेल तर तेल जास्त वापरा. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. जरी गोडाचा पदार्थ असला तरी असं किंचित असं मीठ टाकायचं, म्हणजे पदार्थ आपला छान लागतो. तर हे सगळं मी मिक्स करून घेतले आणि आता बघू शकता पिठाला चांगलं तेल चांगलं चोळून घेतलेलं आहे. तेल आहे ना चांगलं पिठाला असं चोळून घेतलेलं आहे. आणि आता गार पाण्यामध्येच आहे ना मी आपलं रूम टेम्परेचरच्या पाण्यामध्ये पीठ मळून घेणार आहे. तुम्हाला इथे दुधात पीठ मळायचं असेल तर तुम्ही दुधात पण मळू शकता, परंतु मी आज आहे ना पाण्यामध्येच मळून या कडकण्या तयार केलेल्या आहेत. तर बघू शकता असं एकदम घट्ट पण पीठ मळलेलं नाही आहे, मी थोडंसं लूज मळले, कारण याच्यामध्ये जो गर आहे ना तो अजून भिजायचा आहे. त्यामुळे हे पीठ आहे ना नंतर खूप घट्ट होतं, त्यामुळे मग असं थोडंसं सैलसर मळले आणि अर्धा तास मी याला झाकून ठेवलं होतं चांगलं. अर्ध्या तासानंतर पीठ चांगलं आपलं भिजलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, या पिठाला ना आपण जो रवा घातला होता ना अर्धी वाटीच मी सांगितलं होतं, कारण जास्त रवा घातला ना तर या पिठाला खूप चेचून घ्यावं लागतं, म्हणजे मग याच्या कडकण्या चांगल्या होतात. मी थोडासा रवा टाकला होता, त्यामुळे ना थोडंसं पिठाला तेल लावून आहे ना असं थोडंसं त्याला पीठ आहे ना असं चेचून घेतलेलं आहे. जास्त पण घ्यावं नाही लागत. रवा असेल ना तर तुम्हाला हे खूप मऊसर पीठ होईपर्यंत चेचावं लागतं उकळीमध्ये घालून. तर मी थोडंसं असं चेचून घेतले, पीठ आपलं लगेच असं मऊ झालं बघू शकता. त्यामुळे रवा मी थोडाच वापरायला सांगितला होता. तुम्ही जर जास्त रवा वापरला तर पीठ चांगलं चेचून घ्या, मग म्हणजे मग कडकण्या चांगल्या होतात. तर आपल्याला कडकण्या जशा बनवायच्यात ना लहान मोठ्या त्या प्रमाणात मी असे गोळे करून घेतलेले आहेत आणि या कडकण्या आता आपण लाटून घेणार आहोत. तर याला पीठ वगैरे काही न लावताना मी या कडकण्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे ना पातळ अशी कडकणी आपल्याला लाटून घ्यायची. त्यात मैदा असल्यामुळे ना ही अशी पटकन लाटल्या जात नाहीये, त्याला खूप वेळ असं कसल्यासारखं होतं, त्यामुळे ना जास्त वेळ कडकणी लाटायला लागते. तुम्ही इथे ना पापडाचं आपण पापड लाटायचं जे बेलन असतं ना ते वापरलं ना तर याच्या पटपट अशा कडकण्या लाटल्या जातात. तर पातळ अशी कडकणी मी लाटून घेतली. आपल्याला जास्त जाड ठेवायची नाही, कारण कडक आपली कुरकुरीत करायची आहे. आणि काट्याच्या चमच्याने ना त्याला थोडेसे असे वेच पाडून घ्यायचे, म्हणजे ते फुगत नाही. जर फुगली ना तर मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडेसे असे काट्याने, चमच्याने किंवा तुमच्याकडे टूथपिक असेल ना तुम्ही त्या टूथपिकने पण त्याला असे वेज पाडू शकता. तर अशा प्रकारे मी सगळ्या कडकण्या आता लाटून घेणार आहे आणि नंतर आपण तळायला घेऊया. तर तेल चांगलं गरम झालंय बघू शकता, मीडियम गॅसवरती तेल गरम करून घेतले मी. तेल गरम झाल्यानंतर आपली कडकणी टाकायची आणि गॅस बारीक करायची आपल्याला. आपल्याला मोठ्या गॅसवरती कडकणी तळायची नाही, कारण आपण याच्यामध्ये ना साखर घातली आहे, त्यामुळे कडकणी लगेच लाल होते. त्यामुळे ना असे बारीक गॅस करूनच आपल्याला ही कडकणी ना अशी दाबून दाबून चांगली तळून घ्यायची. फुल गॅसवरती आपल्याला ही तळायची नाही, मग तुमची कडकणी ना अशी कुरकुरीत पण होणार नाही आणि साधारण्यासारखी मऊ मऊ पण राहील. त्यामुळे बारीक गॅसवरतीच अशी कडकणी दाबून चांगली तळून घ्या. तर बघू शकता आपली कडकणी आता चांगली आपण दाबून तळून घेत आहोत. तर अशा प्रकारे जर तुम्ही कडकण्या बनवल्या ना तर अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत पण म्हणतात, खारीसारखी कडकणी अगदी तयार झालेली. मुलांना तर इतक्या आवडतात ना, तळूस्तपर्यंत आहे ना सगळ्या मुलांनी निम्म्या खाऊन पण टाकल्या, इतक्या छान आणि टेस्टी ह्या कडकण्या तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे ना आपण सगळ्या कडकण्या आता तळून घ्यायच्यात. एकदम छान अशा कडकण्या आपल्या तयार झाल्यात, बघू शकता तुम्ही. एकदम कुरकुरीत अशा, एकदम आवाज पण येतोय छान त्याचा.
तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. बघू शकता अशा छान कडकण्या सगळ्यात तळून घेतलेल्या आहेत आणि आवाज पण तुम्ही बघू शकता त्याचा किती कुरकुरीत आहे. आणि एकदम अशा आतून तर खुसखुशीत झाल्यात, वरून कडक कुरकुरीत झालेल्या आहे अशी. आणि तेलकट अजिबात नाही आहेत. मेन म्हणजे तेल याच्यामध्ये राहिलेलं नाही अजिबात सुद्धा. नक्की ट्राय करून बघा. असं प्रमाण घ्या आणि अशा जर तुम्ही कडकण्या बनवल्या ना तर तुमच्या या दसऱ्यापर्यंत कुरकुरीत राहतील. Thank you.